हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Debit card. Debit कार्डचा मराठीत अर्थ बँक खात्यातून पैसे काढण्यासाठी वापरले जाणारे प्लास्टिक कार्ड, जे कार्डधारकाला खरेदी करताना त्याचा बँक खात्यातून इलेक्ट्रॉनिक पद्धतीने पैसे हस्तांतरित करू देते. डेबिट कार्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I have received a new debit card from the bank. दुसरा वाक्य आहे, We do not accept payment by debit card. तिसरा वाक्य आहे, I paid with my debit card. चौथा वाक्य आहे, Your debit card is no longer valid.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.